की जय भवानी. पत्रकार बांधव जर थोडे खाली बसले तर माझ्या बहिणी सगळ्या दिसतील मला. थोडं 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 ऍडजस्ट केलं तर मागच्या आमच्या बहिणी थोडा खाली इकडचे पण इकडे भाऊ आहेत खरं बसलेले माझे पत्रकार भाऊ पण आहेत, माझे लाडके पत्रकार भाऊ आहेत. राजमाता जिजाऊंना वंदन. आपला महाराष्ट्र जिजाऊंचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीबाईंचा आहे, हा महाराष्ट्र अहिल्या देवीचा आहे, हा महाराष्ट्र तारा राणींचा आहे आणि हा महाराष्ट्र माझ्या समोर बसलेल्या तमाम लाडक्या बहिणींचा आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा अथांग सागर इथं पसरला आहे. आणि मी येताना पाहिलं की जो उत्साह, जे प्रेम माझ्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यामध्ये पाहत होतो, खरं म्हणजे हा एवढा उत्साह जो आहे हा दिसल्यानंतर आपल्या सरकारने माहेरचा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, सुपरहिट झाली, याचा आनंद मला आहे. खरं म्हणजे दृष्ट लागण्यासारखा सोहळा आज आपण इथे पाहतोय. आज मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्हा तिघांचाही एकच उद्देश आहे, या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे. आज कोणी पत्रकार म्हणतील, अरे दोन्ही उपमुख्यमंत्री नाहीत, त्याच्यामध्ये अजून विरोधक राजकारण करतील, परंतु आपल्याला मी सांगतो, मुंबईमध्ये नड्डा साहेब आले, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष देवेंद्रजी तिकडे आहेत, अजितदादा त्यांच्या दुसऱ्या कार्यक्रमात आहे. खरं म्हणजे एक टीम आहे आमची, ही टीम जी आहे हे टीम म्हणून आम्ही काम करतोय. या टीमचा खरं म्हणजे माझ्या बहिणींना लाभ कसा होईल हाच उद्देश आमचा सगळ्यांचा. खरं म्हणजे मी टीमचा कॅप्टन असलो, राज्याचा मुख्यमंत्री असलो, तरी काही गेल्या काही दिवसापासून राज्यातील तमाम बहिणींनी मला लाडका भाऊ केला आहे, याचा मला खूप आनंद आहे, खूप समाधान आहे. कारण मी जेव्हा मुख्यमंत्री झालो एवढा मला आनंद झाला, त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद मला आज या तुमच्या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळतोय. आणि लाखो बहिणींचं प्रेम आणि त्यांची माया बघितल्यानंतर खरंच एक समाधान, एक आनंद मला आणि आम्हाला सगळ्यांना होतोय. तानाजीराव येत असताना आम्ही बँड्रा होता, तानाजीराव होते, पाहिलं येताना अगदी रॅम्प करून येताना ज्या माझ्या बहिणींची लगबग पाहिली, राखी बांधायचा उत्साह पाहिला, त्यांचा स्वागत करण्याचा उत्साह पाहिला आणि खऱ्या अर्थाने एक खऱ्या अर्थाने एक मन भरून आलं की आपण जे केलं ते सार्थकी लागलं. कारण शेवटी या सर्वसामान्य माझ्या बहिणी आहेत. काही लोक म्हणाले तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये रक्षाबंधनच्या अगोदर सगळ्यांच्या आले खात्यामध्ये पैसे, खात्यात पैसे आले त्यांनी हात वर करा. आता तुम्हाला सांगतो, ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्याचा तीस सप्टेंबर पर्यंत आणखी आपण मुदत वाढवली आहे आणि तोपर्यंत आपल्याला अर्ज भरण्याची मुभा. काळजी करू नका. माझ्या लाडक्या बहिणी ज्या सगळ्या या योजनेला पात्र आहेत, या वंचित राहणार नाही. त्या सर्वांना ही योजना, या योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना सुरू राहील, काळजी करू नका. काही लोक म्हणाले, खरं म्हणजे आज मला खऱ्या अर्थाने आनंद आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचे भाव, तुमच्या चेहऱ्यावरच्या भावना हेच माझं टॉनिक आहे. आणि मग मी किती काम केलं, चोवीस तासातले अठरा तास, वीस तास, बावीस तास काम करून सुद्धा सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, इकडे लाडके भाऊ पण आहे, आणि गर्दी पाहिली की मला ऊर्जा आणि प्रेरणा येते, काम करण्याचा उत्साह माझा डबल होऊन जातो. हेच माझं खऱ्या अर्थाने ऊर्जा आणि टॉनिक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही या लाडक्या भावांच्या पाठीशी अशा खंबीरपणे उभ्या राहा, बिलकुल टेन्शन घेऊ नका. सगळ्या लाडक्या बहिणींची साथ देणारा हा एकनाथ आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
यापुढे दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्यामध्ये कोणी मायकाला आला तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. ही योजना फसवी आहे म्हणा, ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना चुनावी जुमला, खात्यात बहिणींच्या पैसे काय मिळणार नाही अशा अफवा सोडवल्या. आणि कोणी कोर्टामध्ये गेलं, कोर्टाने त्यांना चांगली थप्पड मारली आणि फटकारलं, म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींच्या आड येऊ नका. आणि त्यांनी ज्यांनी खोडा घातला आहे, माझ्या बहिणींना एवढंच माझं म्हणणं आहे, ज्यांनी या योजनेत खोडा घातलाय त्या दुष्ट सावत्र भाऊंना तुम्ही जोडा मात्र योग्य वेळी दाखवा. कारण तुम्हाला दीड हजार रुपये आम्ही दिले याची पोटदुखी का? कारण ते म्हणाले दीड हजारात काय मिळतंय, तुम्ही काय विकत घेताय का, तुम्ही काय भीक देताय का, काय काय बोलू, काय काय हे म्हणजे थोडी तरी माझ्या बहिणींच्या बद्दल बोलायला थोडी तरी मनाची नाही तर जनाची तरी वाटली पाहिजे होती. अरे बाबा, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, चांदीचा खुळखुळा हातात घेऊन आलेले, पैशांच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजाराची किंमत कळणार नाही. ही किंमत या माझ्या लाडक्या बहिणींना कळली आहे, या तुमच्या लाडक्या भावाला कळली आहे. कारण हा तुमचा भाऊ एका शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य कुटुंबातून मी आलोय. मला ते दिवस आठवतात, माझी आई घर चालवताना कशी काटकसर करायची, कसे मनावर म्हणजे मन मारायची, हे मी पाहिलेलं आहे. आणि मला जेव्हा माझ्याकडे अधिकार आले त्यावेळेस मी ठरवलं, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला या माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी हे निर्णय घ्यावा लागेल, आणि तो आम्ही घेतला. आज दीड हजार रुपये महिन्याला मिळतील. तुम्हाला मी एकच सांगतो, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे विरोधकांच्या पायाखालची पाळू सरकली आहे.
बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, असं या महाराष्ट्रामध्ये वातावरण झालं. आणि म्हणून मगाशी तानाजीराव म्हणाले, दोन वर्षापूर्वी आम्ही उठाव केला. तुम्ही जरा आठवा दोन वर्षापूर्वीचा काळ, त्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्ष सगळं ठप्प होतं, बंद होतं, सगळं सगळं कोरोनाच्या नावाखाली सगळं कामकाज, प्रकल्प, योजना सगळं बंद होतं. मला या ठिकाणी सांगावं लागेल, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवार योजना त्यांनी चालू केली, अनेक प्रकल्प सुरू केले, हे सगळे प्रकल्प बंद पाडले, त्यांची चौकशी लावली. अरे शेतकऱ्यांसाठी योजना तुम्ही बंद पाडता, कुठं फेडाल हे पाप? आणि जेव्हा सरकार आलं आम्ही ठरवलं, अडीच वर्ष अडीच वर्ष बुक्क्याचा मार माझ्या आमदारांनी, कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी खाल्ला. शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, सरकार असताना जेलात जावं लागलं. मग तानाजीराव होता, दुसरा ज्ञानराज आमदार दोघं होते आणि त्यांनी मला सांगितलं, आता शिंदे साहेब आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आणि मग आम्ही उठाव केला, संघर्ष केला आणि जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि बाळासाहेबांचा विचार सोडणारं सरकार उलटवून टाकलं, काढून टाकलं, नवीन सरकार आणलं सर्वसामान्यांच्या मनात. आणि तेव्हापासून पाहिलं दोन वर्षामध्ये आम्ही एकही सुट्टी नाही घेतली, रात्रीनी पहाटेपर्यंत आम्ही काम केलं आणि माझ्या बहिणी सगळे प्रकल्प सुरू केले. समृद्धी हायवे नागपूर मुंबई असेल, मुंबईतले प्रकल्प, मेट्रो, सगळे राज्यभर जे प्रकल्प बंद होते ते सुरू केले. आज उद्योग आपल्याकडे येत आहे. आज आपल्या राज्यामध्ये एकूण गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या आपल्या राज्यात आहे. आपलं राज्य नंबर एकला आहे. मागच्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारमध्ये आपलं सरकार, आपलं राज्य तिसऱ्या नंबरवर गेलं होतं. मला अभिमान आहे, तुमच्या शुभेच्छांमुळे, आशीर्वादामुळे पुन्हा हे राज्य नंबर एकला आलं. आज जीडीपी असेल, परदेशी गुंतवणूक असेल, उद्योग असेल, या सगळ्यामध्ये आपलं राज्य पहिल्या नंबरला आहे.
आणि मग एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि त्यावेळेस मला आठवतं हे सगळे सुभेदार सोबत होते. सरकारमध्ये लोक जाण्यासाठी प्रयत्न करतात आणि सरकारला सोडून तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. तानाजी रावांनी त्यांच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून चार कोटी चार कोटी माझ्या बहिणीची आरोग्य तपासणी केली. का? माझ्या बहिणी स्वतःच्या शरीराकडे, आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून चार कोटी बहिणींची आरोग्य तपासणी झाली. आज दीड लाखाचा इन्शुरन्स महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाख आपण केली. सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. साडेबारा कोटी जनतेला पाच लाख रुपये वर्षाला उपचारासाठी, ऑपरेशनसाठी सरकारने सुरू केले. हे सरकार हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार. आणि म्हणून एका घरात माझी जन्म झालेली मुलगी, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, ज्येष्ठ शेतकरी असतील ते, या सगळ्यांना या योजनांमध्ये आम्ही घेतलंय. साडेसात एच पीची मोटरने पंपाने शेती करणारा शेतकरी, त्याला या सरकारने वीज बिल माफ करून टाकलंय. हा देखील ऐतिहासिक निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये केंद्र सरकार प्रधानमंत्री देतात. त्या सहा हजारामध्ये आणखी सहा हजार रुपये आपल्या सरकारने टाकलं. हे पहिलं सरकार आहे, पहिलं राज्य. मिळून बारा हजार रुपये सरकार वर्षाला माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यात भरते. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणार हे पहिलं सरकार. प्रीमियम हप्ता अगोदर शेतकरी भरायचे, आता सरकार भरतंय. शेतकऱ्यांनी फक्त एक रुपया द्यायचा. हे सरकार सरकारने विचार केला की माझ्या या राज्यामध्ये या या जेवढे कुटुंब आहे, या कुटुंबातल्या प्रत्येकाला काही ना काही काही ना काही योजना लाभ मिळाला पाहिजे. मुलींचं शिक्षण आपण मोफत केलं. मला तुम्हाला एकच घटना सांगायची आहे. मुलगी एक उच्च शिक्षण घेत होती, अर्धे पैसे सरकार भरत होतं, अर्धे पैसे तिच्या पालकांना भरायचे होते, पण अर्धे पैसे पण पालक भरू शकले नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. रात्री साडेबाराला मी टीव्हीवर बातमी पाहिली आणि एका तासाच्या आत मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला. माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, त्याच दिवशी आम्ही ठरवलं सरकार कुणासाठी आहे. माझ्या जर एका मुलीला उच्च शिक्षण घेता येत नसेल तर सरकार काय कामाचं आहे. आणि त्या दिवशी आम्ही ठरवलं उच्च शिक्षण, तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील जे व्हायचं आहे ते सगळे पैसे सरकार भरणार, सरकार त्याची पूर्ण शंभर टक्के फी भरण्याचं काम करणार. हा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. आणि म्हणून मी म्हणतो, हे सरकार सर्वसामान्यांचं, हे गरिबांचं सरकार आहे, हे सर्वांचं सरकार आहे. तर म्हणून आज मला आनंद आहे, या ठिकाणी आल्यानंतर, आपले चेहरे पाहिल्यानंतर मला या योजनेचं सार्थक झालं असा समाधान आहे. काही एका घरात मी गेलो, त्या दिवशी एक छोटी मुलगी तिच्या आईला म्हणाली, आई बघ तुझा भाऊ आला. मला मुख्यमंत्री पदापेक्षा हा भाऊ हा शब्द जवळचा वाटतो, जिव्हाळ्याचा वाटतो. आणि एक नातं जे आपला भाऊ बहिणींचं, यामध्ये कधी आमच्याकडून अंतर येणार नाही. हे रक्षाबंधन झालं, आता भाऊबीज येईल. ही ओवाळणी फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेला नाही, ही दर महिन्याला ओवाळणी भावाची, या महायुती सरकारची, हा माहेरचा आहे, तुम्हाला दर महिन्याला न चुकता मिळणार. अशा योजना आम्ही करून ठेवल्या आणि याचा आनंद आम्हाला आहे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, आपण मनात आणलं तर काही करू शकतो. सुरू असलेलं सरकार थांबवू शकतो, बदलू शकतो. ते आम्ही दोन वर्षापूर्वी केले. आणि आता राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणी आई भवानी बनून सावत्र भावांचा देखील करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी या योजनेला विरोध केला आणि म्हणून घाबरले ते. म्हणून काय काय खोटं नाटक करून फेक नरेटिव्ह पसरवायचं काम या ठिकाणी करताय. आणि म्हणून माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरते सरकार मर्यादित नाही, अख्खा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे, हा आपला परिवार आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण काम करतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो, काही शंका बाळगू नका. मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार जे आहे हे सरकार आपला, माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, कामगार योजना, घरेलू महिला योजना ज्या आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला लाभ आहे, तोही आपण घ्या. आणि या सगळ्यांचं सरकार सर्वसामान्यांचं, कष्टकऱ्यांचा, कारण राज्यकर्ते हे सर्वसामान्य घरातले. का तुमच्या पोटात दुखतं? एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला तर का तुमच्या पोटात दुखतं? का तुम्हाला पोटसूळ उठतो? का जळजळ होते, मळमळ होते? का शेतकऱ्याच्या पोराला मुख्यमंत्री होऊ नये? सरकार आल्यापासून हे सरकार पडणार, एका महिन्यात पडणार, दुसऱ्या महिन्यात पडणार, असं करत करत तुमच्या आशीर्वादाने हा एकनाथ शिंदे आजपर्यंत या मुख्यमंत्री पदावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कायम आहे. हे आशीर्वाद आपले सातत्याने पाठीशी ठेवा. मला एवढंच म्हणायचं, माझ्या बहिणी माता ताण भूक विसरून आपला प्रपंच चालवतात, स्वतःसाठी जगत नसतात, त्या दुसऱ्यासाठी जगतात. लेकरानं म्हटलं भूक लागली तर स्वतःच्या ताटातली भाकरी त्याच्या ताटात देते आणि तांब्याभर पाणी पिऊन, लोटाभर पाणी पिऊन स्वतःची भूक मारते. ही माझी बहीण, ही माझी माता. या माझ्या भगिनी अशा प्रकारचं काम करतात, म्हणून आम्ही ही योजना केली आहे. आणि म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना करून काय चुकलोय? तुमच्या खात्यात पैसे भरून काय चुकलोय? हे विरोधकांना आपल्याला सांगायला लागेल, हे सरकार बोलल्याप्रमाणे करणार, आम्ही जे बोलणार तेच करणार, जे होईल तेच आम्ही बोलणार. आणि एवढंच आमचं म्हणणं आहे, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, हे आमचं, ही आमची भूमिका. आणि म्हणून मी आणखी जास्त वेळ आपला घेणार नाही. फक्त मी आपल्याला एवढंच सांगतोय की शेतकऱ्यांना देखील काल कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये फार मोठा दिलासा मिळालेला आहे. यामध्ये जे किमान शुल्क जे ते रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचं जे निर्यात शुल्क पूर्वीचं चाळीस टक्के होतं ते वीस टक्के केलंय. त्यामुळे कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्यामुळे मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने आणि त्याचबरोबर निर्यात शुल्क पाचशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेतकऱ्यांसाठी हा निर्णय मोठा. त्याचबरोबर यामध्ये कांदा निर्यातदारीला वाव मिळेल, शेतकऱ्यांना पैसे मिळतील. त्याचबरोबर सोयाबीनवर देखील कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल आणि कच्चं सूर्यफूल तेल यावरील शुल्क, आयात शुल्क वाढवलंय. त्यामुळे इथल्या मालाला, तेलाला चांगला भाव मिळेल, शेतकऱ्यांचे दिवस चांगले येतील, यासाठी देखील मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज उजनीतून कोळगावमधील पाण्यासाठीची बैठक तानाजीराव येत्या पंधरा दिवसात मी घेतो आणि त्यामध्ये जे आपल्याला पाहिजे ते मिळेल. आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा नाही, शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायला तुम्हाला जेवढा निधी लागेल तेवढा एकनाथ शिंदे देईल. आणि मला मगाशी एक पत्र आलं, त्या शिवाजी महाराजांच्या बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील उभा करा, त्याला देखील पैसे कमी पडणार नाही. कारण हे देणारं सरकार आहे, देणारं सरकार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आरोप करताय, अरे किती आरोप करणार या एकनाथ शिंदेवर? मुख्यमंत्री झाल्यापासून आरोप आरोप आरोप. पण मी कधी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं. मी माझ्या कामावर फोकस केला. काम म्हणून मी कामातून उत्तर देणार, आरोपाला आरोपाने नाही तर कामातून उत्तर देणार. तुम्हाला उत्तर येत्या निवडणुकीत ही माझी जनता, माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ, माझे लाडके शेतकरी, माझे ज्येष्ठ सगळे लोक तुम्हाला उत्तर देतील. कारण हा गरीबाचा पोरगा, हा सर्वसामान्यांचा पोरगा. मी म्हणतो, सगळे म्हणतात सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. म्हणून मी जमिनीवरच चाललो. ही जमिनीवर चालणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री होतो. म्हणून मी कालही माझ्या लाडक्या बहिणींनो, भावांनो, कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे, एवढा आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर आणखी एक आपल्याला मी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणारे लोक आज त्यांनी कर्नाटकमध्ये गणपती उत्सवाला मनाई केली, गणपती बाप्पाला अटक करण्याचं पाप केलंय. आणि अशा लोकांना जो गणपती विघ्नहर्ता आहे त्याला अटक करण्याचं पाप, गणपती उत्सव बंद करण्याचं काम कर्नाटकमध्ये आता सकाळी झालं. अशा काँग्रेसला धडा शिकवण्याचं काम.